उपवासाच्या दिवशी आपण आपल्या घरी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. त्याच्यामध्ये बटाटा वडा असो की साबुदाणा वडा, आपण तो आवर्जून आपल्या घरी बनवतो आणि लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच तो खाऊ घालतो. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण शिवरात्र विशेष रेसिपीमध्ये बटाटा वडा ही रेसिपी पाहत आहोत. त्याच्यासाठी बघा इथे चार आलू असे मी बारीक मॅश करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. हिरव्या मिरचीच्या ठेच्यामध्ये मी हिरवी मिरची, जिरं आणि आलं बारीक कुटून घेतलेलं आहे. तसंच तिखट व मीठ इथे घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला चवीनुसार या आलूमध्ये घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. एकजीव असं करायचं आहे, कारण की आपल्याला जे आपण मसाले घातलेले आहे किंवा जे ठेचा वगैरे घातलेला आहे तो पूर्णतः आलूमध्ये एकजीव असा झालेला पाहिजे. बटाटा वडा तेव्हाच चटकदार बनतो जेव्हा आलूची जी चटणी आहे ती छान अशी चटकदार बनल्या जाईल. म्हणून आपल्याला जेव्हा आपण हे सगळं ठेचा, तिखट, मीठ जे आपण आहे ते सगळं व्यवस्थित असं याच्यामध्ये या चटणीमध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे, तेव्हाच आपली ही चटणी चटकदार बनेल. आणि चटणी जेव्हा चटकदार बनेल तेव्हाच आपला जो बटाटा वडा आहे तो सुद्धा चटकदार बनेल. म्हणून आपण इथे छान असं हे मिक्स करून घेऊया. तर इथे बघू शकता आपली जी चटणी आहे ती एक प्रकारे छान अशी मिक्स झालेली आहे. आता बटाटे वड्याच्या कुटिंगसाठी आपण साबुदाणा व भगरीचं पीठ भिजत घालूया. त्याच्यासाठी इथे बघा मी साबुदाणा व भगर मिक्स करून अशा प्रकारे पीठ करून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्या पिठामध्ये तिखट व मीठ घालायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला मीठ व तिखट ज्या जेवढं आपलं पीठ आहे त्या हिशोबानेच कमी जास्त करायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे एक प्रकारचं बॅटर इथं तयार करून घ्यायचं आहे. एकदम घट्ट नाही व एकदम पातळ नाही, मध्यम असं आपल्याला ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये साबुदाणा आहे आणि साबुदाणा हा फुगला जातो म्हणून इथे पाणी थोडं आपल्याला जास्त वापरायचं आहे. एकदम पातळ नाही, पण जेवढं याला भिजायला लागेल तेवढं मात्र पाणी आपल्याला इथे नक्की घालायचं आहे. तर बघू शकता लगेच इथे घट्ट आलेला आहे, म्हणून आणखी मी थोडं इथे पाणी घालणार आहे आणि हे छान असं भिजत साईडने ठेवून देणार आहे. दहा मिनटं आपल्याला साईडने ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण जे आलूची चटणी बनवली होती त्याचे छान असे बटाटा वड्यासाठी गोळे तयार करून घेऊया. आता इथे गोळे कर तयार करताना कमी जास्त किंवा लहान मोठे आपण आपल्या हिशोबाने नक्कीच करू शकतो. तर आता इथे मी एकसारखे असे गोळे करून घेणार आहे. इतर दिवसापेक्षा उपवासाच्या दिवशी आपल्या घरी काहीतरी वेगळे बनव असा हट्ट सगळ्यांचाच चालतो आणि म्हणून आपण वेगवेगळे पदार्थ उपवासाच्या दिवशी घरी बनवत असतो. त्याच्यामध्ये यावेळेस तुम्ही बटाटा वडा नक्की ॲड करा आणि आपल्या घरी बटाटा वडा नक्की करा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी सगळे गोळे असे बनवून घेतलेले आहे. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडनं असलेली बेल आयकॉनची बटन प्रेस करा, कारण की जोपर्यंत तुम्ही बेल आयकॉनची बटन प्रेस करणार नाही तोपर्यंत मी टाकलेला व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, म्हणून नक्की ट्राय करा. आता बघा इथे मी अशा प्रकारे पूर्णतः जे आलू होते त्या आलूचे अशा प्रकारे गोळे करून घेतलेले आहे. आता आपण बटाटा वड्यासाठी जे कोटिंग लागणार आहे त्याच्यासाठी बघा इथे साबुदाण्याचं पीठ भिजत घातलेलं होतं, ते पीठ असं घट्ट आलेलं आहे म्हणून आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि आणखी याला थोडं पातळ असं करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला एकदम घट्टही नको आणि एकदम पातळही नको, मध्यम असं पीठ आपल्याला याच्यासाठी हवं आहे. इथे मी साबुदाणा व भगरीचं पीठ करून घेतलेलं आहे. तुम्ही ते साबुदाणा व भगर अशी भिजत घालूनसुद्धा त्याला मिक्सरला बारीक एकदम फिरून त्याचं बॅटर बनवू शकता आणि कोटिंग म्हणून इथे बटाटा वड्यासाठी नक्कीच वापरू शकता. तर जर तुम्ही पीठ बनवलं नसेल तर अशा प्रकारे भिजत घालूनसुद्धा तुम्ही इथे बटाटे वड्याला कोटिंग बनवू शकता. तर चला आता आपण तेल गरम करायला ठेवूया, कारण की बटाटे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. बटाटे वड्याचं जे कोटिंग आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडं तेलाचं मोहन घालायचं आहे. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे, कारण की बटाटा वडा आहे आणि बटाटा वडाला जे कोटिंग आहे ते साबुदाणा व भगरीचं आहे, ते याच्यामध्ये तुटू शकतं, म्हणून आपल्याला कडक असं तेल करून घ्यायचं आहे आणि कडक तेल केल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये हे बटाटे वडे घालून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे गोळे आपल्याला त्या बॅटरमध्ये घालायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून किंवा चमच्याने त्याच्यावर कोटिंग घालून आपल्याला हे बटाटे वडे तेल कडक झालं की त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता जोपर्यंत एकीकडून छान असं ते शिजत नाही किंवा तेलामध्ये तळलं जात नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवायचं नाही, कारण की जर तुम्ही परतवायला गेला तर बटाटा वडा याच्यामध्ये फुटू शकतो. म्हणून एकीकडून पूर्णतः बटाटे वडे हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. पूर्णतः तळून घेतल्याशिवाय आपल्याला ते परतवायचे नाही. तर इथे बघू शकता एकीकडून आपले बटाटे वडे जे आहे ते छान असे तळले गेलेले आहे, म्हणून मी इथे छान असे परतवून घेणार आहे. बटाटा वडा परतून घेतल्यानंतर आता आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा तळून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने परतवल्यानंतर सुद्धा आपल्याला याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा तळला जाऊ द्यायचा आहे. जोपर्यंत पूर्णतः तळला जात नाही तोपर्यंत आपल्याला याला परतवायचं नाही. तर इथे बघू शकता दोन्ही बाजूला छान असा तळला गेलेला आहे, म्हणून मी याला छान असं परतवून घेऊन पाच मिनटं हे बटाटे वडे तेलामध्ये छान असे होऊ द्यायचे आहे. इथे बघू शकता आपले बटाटे वडे हे इथे तळून झालेले आहे. आता आपण हे बटाटे वडे काढून घेऊया आणि दुसरे बटाटे वडे जेव्हा आपण तळून घेऊ त्याच्या आधीसुद्धा आपल्याला हे तेल कडक असं होऊ द्यायचं आहे. म्हणजे बटाटे वडे काढल्यानंतर आपल्याला तेल पुन्हा गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला बटाटे वडे हे तळायचे आहे. तर इथे तेल छान असं कडक झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये हे बटाटे वडे घालून घेऊया. तर या प्रकारे जसं आपण पहिल्यांदा बटाटे वडे आपण याच्यामध्ये घालून घेतले तसेच आपल्याला दुसऱ्यांदासुद्धा बटाटे वडे घालून घ्यायचे आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला आधी एका साईडने बटाटे वडे छान असे तळले जाऊ द्यायचे आहे आणि एका साईडने तळल्या गेल्यानंतरच आपल्याला परतून घ्यायचे आहे. जोपर्यंत एका साईडने बटाटे वडे तळल्या जात नाही तोपर्यंत आपल्याला हे बटाटे वडे परतवायचे नाही. तुम्ही तुमच्या घरी याच्या आधी अशा प्रकारे बटाटे वडे केले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपले बटाटे वडे हे सुद्धा छान असे तळून झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता आपले छान आणि चवीला चविष्ट असे उपवासाचे महाशिवरात्री विशेष बटाटे वडे तयार आहे. नक्की ट्राय करा. आणि याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे बटाटे वडे केले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.